विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अंक यांनी आपले आयुष्यच व्यापलेले आहे. गाड्यांची नंबर प्लेट पहा किंवा लाईट बिल, आपले मोबाईलचे क्रमांक असू द्यात किंवा वस्तूंची किंमत असू द्या, एवढंच काय, आपण ज्या नोटा वापरतो त्या चलनातील नोटांवर सुद्धा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे आपल्याला दिसतात. या सर्व संख्याचिन्हांचे आपण बारकाईने निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येते की हे सर्व अंक इंग्रजीतून लिहिलेले आहेत. तर इथे लक्षात घ्या, इंग्रजी अंकांनाच आंतरराष्ट्रीय अंक असे म्हणतात. खालील टेबलमध्ये वरील रकान्यात देवनागरी तर खालील रकान्यात आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे आपणाला दिसत आहेत. या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांचा आज सर्वत्र वापर करण्यात येतो. आता आपण रोमन संख्याचिन्हांची माहिती घेऊयात. पूर्वी युरोपमध्ये संख्यालेखनासाठी कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जात होती, म्हणून संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला रोमन संख्यालेखन पद्धती असे म्हणतात. यामध्ये 1साठी I, 5साठी V, 10साठी X, 50साठी L, 100साठी C, 500साठी D आणि 1000साठी M ही अक्षरे असत. स्क्रीनवरील तक्त्यात हे सर्व अंक आलेले आहेत. याचा स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या व तो लक्षात ठेवा. या तक्त्यातील चिन्हांचाच उपयोग करून रोमन संख्या चिन्हात इतर संख्यांचे लेखन केले जाते, तेव्हा त्यांच्या लेखनाच्या नियमांची माहिती आता आपण घेऊयात. नियम पहिला, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह 2 वेळा किंवा 3 वेळा एकापुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या मिळते. उदाहरण पहा, I I बरोबर किती? तक्त्यावरून आपल्या लक्षात आले असेल की आय बरोबर 1, म्हणून I I बरोबर 1 अधिक 1 बरोबर 2. त्याचप्रमाणे यक्स यक्स बरोबर किती? तक्त्यावरून यक्स बरोबर 10, म्हणून यक्स यक्स बरोबर 10 अधिक 10 म्हणजेच 20. नियम दुसरा, आय व यक्स ही संख्याचिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात, परंतु व्ही हे संख्याचिन्ह एकापुढे एक लिहित नाहीत. उदाहरण, आय बरोबर 1, I I बरोबर 2, I I I बरोबर 3. त्याचप्रमाणे यक्स बरोबर 10, यक्स यक्स बरोबर 20, यक्स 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 बरोबर 30. नियम तिसरा, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्याचिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या किमतीत मिळवली जाते. उदाहरण पहा, व्ही आयमध्ये व्ही हे मोठे आहे तर आय हे लहान आहे.
जे व्हीच्या उजवीकडे लिहिले आहे. म्हणून VI बरोबर 5 अधिक 1 बरोबर 6. हाच नियम वापरून नियम चौथा, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत व्ही किंवा एक्सच्या किमतीतून वजा केली जाते. मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे एकापेक्षा जास्त वेळा लिहित नाहीत. उदाहरण, IV बरोबर 5 वजा 1 बरोबर 4, तसेच IX बरोबर 10 वजा 1 बरोबर 9. हे सर्व नियम पाहिल्यावर रोमन संख्यांच्या दोन त्रुटी दिसून येतात. एक, रोमन संख्या चिन्हात शून्यासाठी कोणतेही चिन्ह वापरले जात नाही. तर दुसरी त्रुटी आहे, रोमन संख्या चिन्हात अंकांची किंमत स्थानाप्रमाणे बदलत नाही. पदावलीच्या नियमांवर आधारित उदाहरणे. आपल्याला रोमन अंकांवर सुद्धा पदावलीच्या नियमांवरील काही उदाहरणे विचारली जातात. ही उदाहरणे सोडवत असताना प्रथम आपल्याला पदावलीचे काही नियम माहिती असणे गरजेचे आहे. प्रथम कंस सोडवा. जर उदाहरणात कंस दिला असेल तरच तो सोडवायचा आहे. कंस नसेल तर भागाकार किंवा गुणाकार यापैकी जे अगोदर येईल ते करावे. शेवटी बेरीज किंवा वजाबाकी यापैकी जे अगोदर येईल ते करावे. उदाहरण, x अधिक VI बरोबर किती? हे उदाहरण सोडवत असताना रोमन संख्या चिन्हांच्या जागी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे सोडून केले तर ते उदाहरण फार सोपे होते. म्हणून x बरोबर 10 आणि VI बरोबर 6 ठेवावे. म्हणून 10 अधिक 6 बरोबर 16. 16साठी रोमन संख्या चिन्हात XVI हे संख्याचिन्ह वापरतात. म्हणून x अधिक VI बरोबर XVI. उदाहरण दुसरे, x अधिक VI वजा XI. येथेही रोमन संख्या चिन्हांऐवजी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे ठेवून उदाहरण सोडवूयात. म्हणून 10 अधिक 6 वजा 11. येथे प्रथम आपण बेरीज करूयात, ज्याचे उत्तर येते 16 वजा 11, यांची वजाबाकी येते 5. 5साठी रोमन संख्या चिन्हात V वापरतात. म्हणून x अधिक VI वजा XI बरोबर V. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करायला आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.